गेवराई बाजार येथे स्वच्छता अभियानाअंतर्गत काल इंग्लिश स्कूल या शाळेला कार्यक्रम आयोजित केला होता. तो यशस्वीरित्या पार पाडण्यात आला. यावेळी वर्ग सहावी, सातवी आणि आठवी इत्यादीमधील सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमामध्ये शाळेच्या संचालिका सुनीताताई बळीराम गीते, प्रिन्सिपल शेख अफरीन व तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. युवा कार्यकर्ते गणेश, डॉक्टर समंत शाह आदी उपस्थित होते.
तुमचंच कसं करायला आमची कमी जादा काय होतं?
आणि दुसरं कसं आहे, आपलं थोडंसं कसं प्रत्येकाने ठरवलं पाहिजे तुमच्या गावातल्या लोकांनी, की बाबा इथे आपण वेस्टेज ग्लास टाकला नाही पाहिजे. पा क कचरा हा डस्टबिनमध्येच टाकला पाहिजे. कारण बरेच मुलं अ, इथले आमच्या शाळेत.
आता आम्ही काय हप्त्याच्या हप्त्याला कचरा उचलितो, शुक्रवार बुधवारी झाडझूड करतो, सगळ्या गोष्टी करतो.
हां. हां.
पण तरीही लोकांची भावना काय, जिथं कचरा पडतो का तिथंच कचरा आणून टाकते. त्या लोकायला आपण काय सांगा आता, त्या लोकायला कळायला पाहिजे ना.
हां. नाही मग ते ते बदलायचं काम आमच्यासारखे लोकं आम्ही विचार करतोय शाळेच्या मुलांच्या माध्यमातून, की बा आपल्याला काहीतरी चांगलं आपण स्वतःसाठी सगळ्या स्वतःचं घर स्वच्छ ठेवू.
हां, आता आम्ही तिकडे ते अंगणवाडी म्हणून तिथं जर कचरा दर आठ दिवसाला पंधरा दिवसाला कचरा उचलतो, आठ
काही
हां, हां.
दिवसाला पंधरा दिवसाला.
काही एरिया खूप स्वच्छ आहे, काही काही
हां,
हां
तिकडचे त्या साईडचे
म्हटले ना कचरा
हां,
एरिया.
गाडी येते म्हणून म्हटले ते.
नाही आम्ही स्वतः जे सी बी ट्रॅक्टर लावून स्वतः उचलितो, असं काही नाही का माणसानं स्वतः उचलतो.
हो, हो. हे तुमचं एकट्याचंच काम नाही ते, सगळ्यांचंच काम आहे.
पण पण मग सगळ्यांना सहभाग दिला, आम्हाला सहकार्य केलं, बाबा हे कचरा टाकू नका.
आणि मॅडमचं म्हणणं आहे, सरपंच साहेब,
सरपंचाचं काम नाही आहे.
हा नाही करू शकत.
सरपंच एकटा काहीच नाही करू शकत. सगळ्या गावाचं सहभाग गरजेचा आहे. प्रत्येक माणसाला वाटलं पाहिजे, की आपलं गाव स्वच्छ, मोठं गाव आहे आणि हां.
आणि सगळ्यात सहकार्य असल्यावर तर लय मोठं काम होईल ना.
तर आमचा काय सहभाग लागला ते सांगा म्हणून आम्ही तुम्हाला भेटायला आलो, की
एकट्या एकट्या हां,
आम्ही काही निंदा करायला नाही आलो, आम्ही काही असं नाही
बा आम्हाला. हां, हां.
नाही नाही, निंदा करण्याची काही काम नाही, का कारण की मी पातळीवर काम करतो. मी मला एखाद्या फोन करा, नाली बंद पडली, मी ती नालीवर जाऊन स्वतः नाली काढायला तयारी माझी.
हां. हां.
मी काही मोठा माणूस नाही, मी झिरोमधला माणूस आहे.
आणि तुम्ही करणार आहे म्हणूनच आम्ही तुम्ही भेटायला आलो.
मला वैयक्तिक काहीच नाही. कचरा बाबा काही.